Kolhapur आतील हॉटेल कामगारांच्या क्रिकेट स्पर्धेत 32 संघांचा समावेश होता. हॉटेलमध्ये काम करून उरलेल्या वेळेत या स्पर्धा घेण्यात आल्या. कामगारांच्या क्रीडा कौशल्याला चांगली संधी असलेल्या या स्पर्धेत अपेक्षेप्रमाणे अखेरचा सामना चुरशीचा ठरला. हॉटेल देवगिरी आणि हॉटेल रामकृष्ण यांच्यातील रंगतदार सामन्यात हॉटेल रामकृष्णनं देवगिरी संघावर विजय मिळवत चषकावर नाव कोरलं.
Kolhapur आतील हॉटेलमध्ये जिल्ह्यासह परजिल्ह्यातील ग्रामीण भागातील कष्टकरी राबतात. त्यांना रोजच्या कामातून थोडी उसंत मिळावी आणि त्यांच्यातील कलागुणांना व्यासपीठ मिळावं या उद्देशानं हॉटेल देवगिरी, गोकुळ आणि रामकृष्ण यांच्या पुढाकारातून 5 फेब्रुवारीला टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेला सुरुवात झाली होती. या स्पर्धेत 32 संघांचा समावेश होता. 17 फेब्रुवारीपर्यंत या क्रिकेट स्पर्धा सुरू राहिल्या. या स्पर्धेतील अंतिम सामना हॉटेल देवगिरी आणि हॉटेल रामकृष्ण यांच्यात झाला. हॉटेल रामकृष्ण संघानं प्रथम फलंदाजी करताना 7 षटकात 89 धावांचा डोंगर रचला. या धावांचा पाठलाग करताना हॉटेल देवगिरी संघाच्या खेळाडूंची दमछाक झाली. अटीतटीची लढत झालेल्या या सामन्यात अखेर देवगिरी संघाला 7 षटकात 83 धावांपर्यंत मजल मारता आली. 7 धावांनी त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. या स्पर्धेतील विजेत्या रामकृष्ण हॉटेल संघाला संजय कदम, दिनेश प्रभू, सौरभ कदम, संतोष शेट्टी यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते बक्षीस देऊन गौरवण्यात आलं.